तर आदरणीय गुरुवर्य सिध्ददयाळ बेटमोगरेकर महाराज यांना मी विनंती करते की त्यांनी या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद द्यावा.
चे सर्व सदस्य, या कार्यक्रमाचे आयोजक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या रक्तदान शिबिरासाठी आलेल्या रक्तपेढ्या, त्यांचे डॉक्टर मंडळी, रक्तदाते आणि श्रोते हो. मुखेड हे प्राचीन काळापासून एक आगळं वेगळं शहर आहे. इथं अनेक चळवळी रुजल्या गेल्या. मघाशी एका गोसेवा करणाऱ्या मातेचा आपण सत्कार केला. ते गोरक्षण आजचं नाही, आत्ताच्या काळामध्ये आपण गोरक्षण, गायीची सेवा हे ते म्हणत असाल, पण ते अत्यंत जुन्या काळापासून त्या गोरक्षणावर विशेष इनामी जमीन देऊन त्याचं संरक्षण करण्याचं सुद्धा आपल्या परिसरात असं गोरक्षण कुठंच नाही माझ्या माहितीप्रमाणे आपल्या परिसरात. किंवा स्वातंत्र्यपूर्व काळातल्या चळवळी असतील, सात मी फार काळ बोलणार नाही, दोन मिनटं बसा, त्याच्यानंतरच्याही चळवळी असतील. वास्तविक पाहता मुखेड या मोहन मोहनावती नगराला जवळपास साडेआठशे नऊशे वर्षाचा इतिहास आहे. अशा या प्राचीन नगरीमध्ये अनेक चळवळी रुजल्या, वाढल्या आणि आधुनिक काळामध्ये मग रक्तदानाची चळवळ असेल, जे की आदरणीय डॉक्टर कुंटे साहेबांच्या मार्गदर्शनातून, किंवा किंबहुना ही जिप्सी चळवळ असेल. माझ्याकडे कार्यकर्ते आले निमंत्रण द्यायला, म्हणलं मला जिप्सीचा अर्थच माहीत नव्हता, थोडंसं इंग्रजी कच्ची आहे माझी. मी म्हणलं जिप्सी म्हणजे काय? त्यांनी म्हणले भटके. आता आम्हाला ते मारुती जिप्सी मग गा गाडीच माहीत होती एक जिप्सी म्हणजे. जिप्सी म्हणजे काय? त्यांनी म्हणलं भटके. वा वा म्हणलं. आणि ह्या भटक्या लोकांनी भटकंती करत असताना आज हे एक व्यासपीठ असं वैशिष्ट्यपूर्ण आहे बघा. इथं धर्मगुरू आहेत, प्रशासकीय आहेत, पोलीसही आहेत, शैक्षणिक क्षेत्रातलेही आहेत, अगदी वैद्यकीय क्षेत्रातले आहेत, पत्रकार आहेत, सामाजिक राजकीय, मी म्हणेल असं एकही क्षेत्र इथं राहिलं नाही शिल्लक की त्या क्षेत्रातला इथं एक तरी प्रतिनिधी इथं उपस्थित नाही. एक आगळा वेगळा कार्यक्रम या भटक्या मंडळींनी घेतलेला आहे. आणि भटकंती करत असताना त्यांचं निरीक्षण, जेव्हा आम्ही या सावित्रीच्या लेकीचा सत्कार करत होतो, पाहिलं प्रत्येक स्तरातून, प्रत्येक क्षेत्रातून एक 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 सत्कार मूर्ती त्यांनी निवडलेली आहे आणि खरोखरच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि असा हा उपक्रम प्रतिवर्षी तर होतच होतो, मला वाटतं मागे एक दोनदा मी इथं आलेला आहे. असे सामाजिक उपक्रम तुम्ही राबवता आणि आम्हालाही निमंत्रित करता, आम्हाला एक आगळा वेगळा आनंद तुमच्यामध्ये सहभागी होण्याचा होतो. असो, या प्रसंगी आजचे सत्कार मूर्ती डॉक्टर श्रीरामे सर हे एका खेड्यागावातून आलेले, परंतु उच्च शिक्षण घेऊन त्यांनी कुठंतरी बाहेर जाण्यापेक्षा परत आपल्याच गावात, आपल्याच परिसरात राहून आपल्याच खेड्यापाड्यातील जनतेला, बाल लहान बालकांना वैद्यकीय सेवा द्यावी या उद्देशानं इथंच त्यांनी वैद्यकीय सेवा आरंभ केली आणि या गेल्या बा दहा बारा वर्षापासून ते अत्यंत निष्णातपणे वैद्यकीय सेवा बालरोग सेवा बाल बाल बालकांना ते देत आहेत. त्यांनी आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये आपल्या कार्याचा एक वेगळा ठसा उमटवलेला आहे. आणि या सत्कार मूर्ती, त्याचबरोबर या सावित्रीच्या लेकी, या सर्वांच्या सत्कारामध्ये तुम्ही आम्हा धर्मगुरूंनाही सहकार्य सहभागी करून घेतलात. असो, खरोखरच आजचा दिवस फार वैशिष्ट्यपूर्ण आहे. आज स्त्री शिक्षणाच्या आद्य प्रणेत्या सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन आहे. अठराशे एकतीस साली त्यांचा जन्म झालेला आहे आणि आजच्या दिवशी तीन जानेवारी अठराशे एकतीस हा त्यांचा जन्मदिवस. तर त्यांचं कार्य आणि विशेषतः डॉक्टर पुण्य साहेबांनी त्यांचा शेवटचा काळ कसा झाला हे सुद्धा जे एक अत्यंत हृदयस्पर्शी किंवा म मनाला एक हे, कारण हे महापुरुष जे असतात किंवा संत असतात, त्यांचा इतिहास बघा तुम्ही, त्यांचं असंच झालेलं आहे की त्यांनी कदाचित त्या जगाच्या वेदना ते स्वतःवर घेतल्या आणि त्याच्यातच त्यांचा शेवट झाला. हे सुद्धा आज आपल्याला डॉक्टर साहेबांकडून सगळ्यांना कळालं. आणि खरोखरच आज हा कार्यक्रम वास्तविक पाहता सकाळी नऊचा होता, नऊचा अकरा झालं, अकराचे बारा झाले, तेरा झाले, आता तीन वाजले. किती ओढत न्यावं आणि अशा वेळी आता बोलावं काय हाही प्रश्न आहे. म्हणून मी अधिकचं न बोलता, कारण अजून दोन वक्ते आहेत, आमचे महाराज मंडळी अजून आहेत, तुमची अधिकची परीक्षा न घेता, कारण दुपारची वेळ आहे, कलियुग आहे, अन्नमय प्राण आहे, जेवण करावं लागतं, उदरभरण हे जाणे यज्ञकर्म असं आपल्या धर्मात सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये अधिकचं मी बाध न देता, अधिकचं न बोलता माझे दोन शब्द या ठिकाणी मी संपवतो. ओम शांती शांती शांती.
आदरणीय.